नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी जेवणामध्ये बनवलं होतं फ्लावरची भाजी, चपातीसोबतच गार्लिक शेव घेतली होती आणि थोडंसं दही श्रीखंड पण घेतलं होतं, थोडंसं गोड काहीतरी म्हणून. तर इथं भांडे वगैरे माझे क्लीन झाले होते आणि दोन्ही पण पीठ संपलं होतं, गव्हाचं थोडंसं शिल्लक होतं, तर दुसऱ्या कंटेनरमध्ये थोडंसं काढून ठेवलं होतं मी आणि लगेच ते पण डब्बा क्लीन करून ठेवला, कारण दोन्ही पण पीठ दळून आणायचे होते मला. तर इथे ना मी खूप दिवसापासून माझी टाकी खूपच घाण झाली होती, तरी मी 8 दिवसाला वगैरे घासते, एकदा हात फिरवतेच, पण यावेळेस ना खूप महिनाभर तशीच होती टाकी, तर खूप डाग वगैरे पडले होते, म्हणून मी इथं टाकी घासायला घेतली. आणि मी ना पितांबरीनंच घासते टाकी वगैरे. मला 1-2 ताईंच्या कमेंट आल्या होत्या की कशाने तुम्ही टाकी वगैरे क्लीन करता, तर मी तर ना पितांबरीनंच घासते. मी मागच्या व्हिडिओमध्ये ना ह्यांना घासले होते मीठ आणि थोडंसं लिंबू सत्व घेऊन त्याचं पाणी बनवून घासली होती, पण ती काही टिकत नाही, लगेच त्याच्यावर काळे डाग पडतात, म्हणून पितांबरीनंच खूप दिवस टिकतात भांडे आणि क्लीन राहतात. त्यामुळं मी ना नंतर पितांबरीनंच घासते, दुसऱ्या काही ह्याच्यामध्ये पडत नाही मी. तर बघा किती स्वच्छ आपले भांडे निघालेले आहेत. तर इथं मस्त असे धुवून घेतले आणि 15 दिवसाला हात फिरवला ना एवढी मेहनत पण लागत नाही घासायची. तर यावेळेस थोडंसं घाण झाले होते माझे, तर यावेळेस मला थोडीशी जास्त मेहनत करावी लागली. पण तुम्ही जर 8 दिवसाला वगैरे घासले ना भांडे तांब्या पितळेचे, तर एकदम क्लीन, लवकरच क्लीन होतात, एवढी गरज पण नाही जोर लावण्याची. इथं टाकी वगैरे सर्व स्वच्छ धुवून घेतली आणि देवाचं गंगाळ वगैरे तांब्या वगैरे सर्व स्वच्छ धुवून कोरडा करून उन्हाला ठेवला होता, ऊन आलं होतं आणि उन्हाला ठेवलं ना तर टाकीवर डाग असे दिसत नाहीत. 15 दिवस टाकी एकदम अशाला अशी राहते, तुम्ही पाहू शकता नंतर माझ्या व्हिडिओमध्ये पण. तर बघा इथं एका सुती कापडानं मी ना सर्व भांडे कोरडे केले आणि इथं उन्हाला ठेवले. इथं आवरला सर्व, सकाळी सर्व भांडे वगैरे पहिल्यांदा घासले होते आणि फ्रीज दूध वगैरे तापवलं होतं, ते फ्रीजमध्ये ठेवले दुधाचे पातेले. मला ना किचन ओट्यावर जास्त पसारा म्हणलं ना ते खूपच वेगळं वाटतं, म्हणून अगोदर ते मी आवरून घेते. आणि माझी आंघोळ राहिली होती, कारण आज खूप भांडे वगैरे होते, म्हणून म्हटलं थोडंसं सर्व काम झाल्याच्या नंतरच आंघोळ करावी. अगोदर आंघोळ केल्यावर कधी कधी काय होतं माहिती का, न आंघोळ केल्यासारखा अवतार होतो आपलं जास्त काम असल्यावर. म्हणून ज्या दिवशी कमी काम असतं त्या दिवशी अगोदर करते आणि जास्त काम जर असेल तर नंतर करते. तर बघा इथं माझं सर्व किचन ओटा वगैरे मी क्लीन करून घेतला आहे.
तर साबण लावून सर्व धुवून वगैरे काढला आणि धुवून काढण्याची क्लिप मी ना शेअर केली नाही, कारण मध्येच शेजारच्या काकू आल्या होत्या. फक्त इथं साबण वगैरे लावून घासलेला व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि असं ना साबण लावून मी 2 दिवसाला घासते आणि रोज ना स्वयंपाक झाला की कॉटनच्या कपड्यांना पुसून घेते सर्व. तर आज पूर्ण पाणी वगैरे टाकून मी स्वच्छ असा धुवून घेतलं, लगेच बेसिंग पण घासून घेतली आणि किचन ओट्याला ना मी सेपरेट घासून ठेवलेली आहे. तर इथं नळ वगैरे पण क्लीन करायचे 2 दिवसाला, कारण डाग वगैरे पडत नाहीत. इथं सर्व पाणी ना किचन ओटा वगैरे पुसून कोरडा करून घेतला, बघा किती छान दिसत आहे. इथे माझे भांडे पण सर्व वाळली होती, टाकीमध्ये पाणी पण भरून ठेवलं. पाहू शकता तुम्ही आतमधून पण किती टाकी क्लीन झाली आहे. तर माझं दळण करायला सुरू होतं. आदल्या दिवशीच मी ज्वारी धुवून टाकली होती स्वच्छ आणि त्यात थोडेसे तांदूळ मिक्स केले होते, कारण पांढरे शुभ्र भाकरी होतात. आणि चाळणीनं चाळून घेतले अगोदर, नंतर फटकिलं पण काही निघलं नाही एवढं. नंतर मी नवी दळायला गेलो. दळून आल्याच्या नंतर स्वयंपाक वगैरे केला. नंतरचं मी शूट केलं नाही संध्याकाळचं, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता आणि मिस्टर पण येणार होते, स्वयंपाकाची घाई होती. तर चला भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर असाच सपोर्ट राहू द्या. तोपर्यंत बाय. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.